हे हॅलो गुड मॉर्निंग फॅमिली. तर आज आलो आम्ही अकोला. आर्याची तब्येत खराब आहे, थोडं अंग गरम होत आहे तिचं रात्रीचं, त्याच्यामुळे तिला घेऊन जात आहो डॉक्टरकडे. तर हा रस्ता कोणाकोणाला माहीत आहे आणि हे चौक कोणता आहे तर नक्की कमेंट करून सांगा. आणि अकोल्याचे कोण कोण आहे ठीक आहे, त्यांनी सुद्धा कमेंट करा, मला खूप खुशी होणार आहे. तर इथं लागलेलं आहे सिग्नल आणि सिग्नल पण लगेच निघालं, चला बरं झालं. तर आता आणि हा कमेंट करून सांगा हे चौक पण कोणता आहे.
देते.
पटकली देतो पटकली.
आपण फक्त त्याला विचारू की माझ्या दीदीला ताप काऊन येऊ राहिली बा बार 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 बार, आहे की नाही? चल हाय डॉक्टर. इंजेक्शन कशाला देते?
आणि माझं आर्य पिल्लू खूप भीत होतं इंजेक्शनमुळे, त्याच्यामुळे मी तिला समजावलं आणि आता ते खेळत आहे माझ्यासोबत लपन चिपन बघा.
दिसली मला, दिसली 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 मला तू, हे दिसली ना, आता काय करशील? दिसली ना. तू कर पोरी, काय करू राहिली तू? काय करू राहिली होती पोरी? अरे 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 आ पोरी, I I I माती, I I माती.
तर मला लहान मुलांसोबत खेळायला खूप आवडते. डॉक्टर आले आणि आर्याला चेक केलं आणि तिचे पप्पा घेत आहेत मेडिशन. आणि हे बघा कशी करते.
चुंग चुंग कसे करत असते सांग बरं. चुंग चुंग काऊन करते तू तसं? दुधू कसं पेत असता? राहिला तर मेडिकल. काय वाजला?
बंदूकची गोळी.
बंदूकची गोळी. हॅलो गाईज, हे बघा पाणी पडलेलं आहे. आमची गाडी पण ओली झाली आणि हिचे पप्पा पुसत आहेत. सर्व ओलं ओलं झालं आणि खूप छान नजारा झाला आमच्याकडचा. कसा आहे? तुला आवडते का ग पाऊस?
हो.
छान आहे ना? आता आमचं डॉक्टरचं काम झालं. सारा पाऊस येते, तिच्या जवळच जाते.
आता ओळखा बरं आर्याला कुठं जायचं आहे. तर बघा मी दाखवते आणि तुम्ही सांगा आर्याला कुठं जायला आवडते. आणि आर्याचे पप्पा आले की आर्याला इकडे फिरवतात.
पप्पा नसले की आर्याला तीन चार महिने इकडे बघायला सुद्धा मिळत नाही.
पण खायचं का रे?
मम्मा आली की बस डॉक्टरचं काम झालं की तिला वापस घेऊन जाते.
आता आम्ही खातो पाणीपुरी.
पाणी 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 आता आम्ही
पाणीपुरी कमाय सांडून टाकशील नाही तर.
गरम
कशी होती का? पाऊस येत आहे,
यम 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 यम
पाऊस येत आहे गाईज. आणि आम्ही चाललो आता पाणीपुरी खाऊन डीमार्ट मध्ये.
डीमार्ट मध्ये हा डीमार्ट डीमार्ट आम्ही चाललो डीमार्ट मध्ये.
हा हा हा
पापा गेले आमचे मॅगी आणायला.
मॅगी.
मॅगी मॅगी आणि पाहिजे.
हा अजून
अजून म्हणते की वाव असे म्हणतात ते मग वाव वाव.
वाव. आता चाललो डीमार्ट मध्ये, घेतो आम्ही आता काही काही.
आम्ही डीमार्ट
ब्रुंग ब्रुंग काय ब्रुंग ब्रुंग तुझ्यासाठी?
अक्रोड अक्रोड
हा अक्रोड
हा मॅगी
काय पाहिजे? मॅगी. अजून
अजून अक्रोड
अजून अजून
काही नाही अजून.
काही नाही. हम्म ठीक आहे बॉ माय.
एवढं बस. मम्मी तिकडून व्हिडिओ काढ ते देते ते बूट
बूट बूट हो.
ते कपडे देतात ते कपडा कपडा
चल. तर आमचं सामान घेणं झालं आणि आता आम्ही चाललो घरी. आर्या खात आहे चॉकलेट आणि एक मला पण दिलं पप्पांनी तिचे चॉकलेट घेऊन. तर बघा खूप रात्र झाली आणि आता आम्ही सध्या अकोल्यात आहे आणि आम्हाला जावं लागत कपिलेश्वर. त्याच्यामुळे आता आम्ही ठेवतो, बाय बाय. चॉकलेट खायला या मला.
काय माय.
हॅलो गाईज, तर काल आम्ही गेलो होतो अकोल्याला दिदूला दवाखान्यात घेऊन. आणि हे बघा दिदूला न्यू न्यू रेनकोट घेतला, दाखवतो. आणि मी तिच्या पप्पाचा घातला. आणि आमच्याकडे खूप पाऊस येत आहे, हे बघा.
गाईज, आम्ही आलो घरी. आर्याचा खाऊ मी खाऊन घेणार आहे आता. नाही नाही म्हणते गाईज, तर आता तेच खाणार आहे. मला थोडंसं देशील का? थोडंसं देशील का तुझं? हे असं काय करते तुझं? सांग बरं गाईजला. <laughs> दुधू दुधू पेते गाईज ते अशी दुधू. अच्छा.